झालं बाई आपलं एकदाचं दर्शन चांगल्या ह्याच्यात पार पडलं बाई, नाही तर किती वेळचं बाई मी म्हटलं होते का नाही होत, होते का नाही होत, गर्दी किती आहे माय आज. अहो आज रविवार आहे ना म्हणून एवढी गर्दी आहे म्हटलं, नाही तर एवढी नसती राहत. आज लयच गर्दी आहे ना माय, आपल्याला एकामेकाला दिशी नाही म्हटलं आपण समोर गेलो तर. का हो इथं तर जेवणही राहते म्हणते, किती वाजेपर्यंत राहते तर आपलं दर्शन गिर्शन झालं तर चलतं का आपण जेवणाचं पाहू काय आहे तर. हा जाऊ ना जेवा घेवाले, थांब नुलशिक आता बसू गिसू ना आपण, की रोज रोज येतो का इथं, थांबून शिक जाऊ. पाहिजे माय पोट्ट्यावर पोट्ट्या कुठं गेल्या वा आपल्या, त्याच्यावर लक्ष ठेवा लागेल माय, लय गर्दी आहे. अ पिंकी चिंकी रिंकी कुठे जाऊ नका, इथंच थांबा, हारापते बापा लय गर्दी आहे. हा वय आम्ही कुठंच नाही जात, आम्ही इथंच थांबतो, फोटो काढतो आम्ही पहिले, मग जाऊ आपण तिकडे. हा हो पिंकी चल ना आपण फोटो काढू मस्त मस्त. इथं बाई किती जण फोटो काढते म्हटलं, मा मैत्रिणी आलते म्हटलं, किती चांगले चांगले फोटो टाकले होते म्हटलं ते ना, आपणही काढू. काढा बापा फोटो काढा, मोठे तुम्हाला फोटो काढायची हौस आहे तर आमच्या घ्यायचं बाप्पा एखाद्या त्याच्यात फोटो गिटो, आम्ही कसं दिसतो तो माहीत पडते. बरं हो ते लेकराचे फोटो गिटो काढायचं, मग तिकडे जाऊ आपण. माय ह्या मंदिरात किती सगळं चांगलं चांगलं राहते व, उल्लीसा कचरा नाही दिसत बाई, ना काही ना काही म्हटलं, जिकडे तिकडे निरप फळास फिरत राहते हे लोक, फळास फिरत राहते, पुसत राहते, सगळं कसं साफ साफ ठेवते म्हटलं, उल्लीसा कचरा नाही दिसत. हा ना बाई, इथं काम करणारे लोकही म्हटलं नुसतं कामच करत राहते म्हटलं, उभे नाही राहत बिचारे उलीशेक, त्याचे दिवस दिवस भरवा उभे उभे पाय दुखत असेल बिचारायचे. इथं तर म्हणते बिचारे राहायची सोय आहे म्हणते मस्तपैकी. हां एक भक्ती निवास आहे म्हणते, एक वारकरी निवास आहे म्हणते, तिथं गेलो ना आपल्याला दहा दहा वीस वीस रुपयात राहिली भेटते म्हणते, बेड बेड लागले तर बेडही भेटते म्हणते सत्तर सत्तर रुपयानं, पदी गादी भेटते म्हणते तीस तीस रुपयानं, दहा रुपयानं जेवण हे ते सगळंच आहे म्हणते बाई इथं. हा बाई माईवाली कामावरची मैत्रीण आली ती एक तर ते सांगे इथं म्हणे दहा रुपयात उसळ पोहे, पाच रुपयात दूध, नाश्ता चहा भेटते म्हणते चांगलं. आपण जर इथं राहिलं म्हणते ना सत्तर सत्तर रुपयाचा बेड करून तर रात्रीचं जेवण देते म्हणते बाई ते फ्रीमध्ये, माझी बहीण सांगे अशी. ओ पिंके मागणं होती यायला फोन, आपण फोटो काढू ना चांगले चांगले मस्त मस्त, इथं किती चांगले फोटो निघते म्हटलं बाई, बॅकग्राऊंड पाहिजे किती मस्त आहे बाई. मला किती दिवसाचं शेगावले यायचं होतं, मी किती दिवस झाले आली नाही म्हटलं बाई, आम्ही लय वेळ लय दिवसात आलो होतो म्हटलं, दहा बारा वर्षाच्या आधी, तेव्हापासून मी शेगावात नाही आली म्हटलं, जाऊ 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 करून जाणं नाही झालं. मी बाई मला लय वर्ष झाले, चार पाच वर्ष झाले सर आलीच नाही बाई मी, माईचा माणूस ताणतच नाही, किती दिवस झाले मी म्हणून राहिली बाई माईच्या माणसाला का न्यावं न्यावं शेगावले न्यावं, ताणतच नाही म्हटलं, शेवटी मला यायला लागलं. माणसं हो आपली माणसं एवढे हलके आहे काय, चालले आपल्याला घेऊन, त्याला तर पहिले किती दिवस नांदाच लावा लागते, तेव्हा कुठे एखाद्या ठिकाणी नेते ते. मी म्हटलं तर मी माणसाला आपण जाऊ, आपल्या पोरीनी पाहिलं नाही आहे, आपण जाऊ एखाद्या वेळेस, तर काय कानावरच नाही घेत गोष्ट. हा माझी पोरगी म्हटलं लढी म्हटलं त्या दिवशी, आई माझ्या मैत्रिणी गेल्या, आई माझ्या मैत्रिणीची आई गेली, तूही चल आपणही जाऊ, पण तेव्हा माझे पैसे नव्हते आपण जाऊ म्हटलं तर, म्हणून नाही म्हटलं बाई राहू दे आपण काही दिवसानं जाऊच म्हटलं आपण. आता मापाशी पैसे नव्हते बाई, पण आता लाडकी बहिणीचे पैसे कसे राहते, तर मी म्हटलं चल बाई आपण चल जाऊ, होतेच आपलं कसं गेलं तर. हा बाई बरं झालं लाडकी बहिणीचे तरी पैसे राहते, आपल्याला कुठेतरी फिरायला तरी जायला भेटते, नाही तर घरीच बसायला लागलं असतं. का हो चिंकी आपण तो कृष्णाजीचा मडा पाहायला चलतं का हो? माझी मैत्रीण सांगे बाई आम्ही गेलतो म्हणे तिथं, मस्त वडाचं झाड गिड आहे म्हणे मोठं, फोटो गिटो मस्त निघते म्हणे तिथं म्हणे, आपण म्हणू काय आपल्या आईला जाऊ म्हणून आपण तिथं. हा बाई अजूनही ठिकाण आहे म्हणते, मी ऐकलं मोबाईल गिबाईलवर दाखवते म्हटलं, आपण जाऊ मग आपण तिथं फिरायला. आता आलो ना आपण, आता राहिलेच तो आपण आपल्या आईले दोन दिवस इथं मस्त सगळंच पाहून घेऊ म्हटलं. पण बाई तुला सांगतो मला बाई काय गाडीत बसताना त्या ट्रेनमध्ये चढताना भलं भेव लागे बाई, म्हटलं आपण गर्दी आहे आपण तर चढून जाऊ, आपले लेकरं नाही राहू म्हटलं बाई, खाली राहिले गेले लेकरं तर कशी, मला भल्लं भेव लागे बाई. मला तसं राहिलं बाई जसं माझं स्वप्नच पूर्ण झालं म्हटलं बाई, किती दिवसापासूनचं बाई राहिलंच होतं बाई पाच माय, बरं झालं बाप्पा देव गजानन महाराजांना बोलावलं.
काय माहीत ह्या बाया आपल्या गावातल्या आपल्याला सांगे आम्ही इथून जातो, आम्ही तिथून जातो, आम्ही ह्या ट्रेननं जातो, आम्ही त्या ट्रेननं जातो. बात दगा दिला बाई ते ना आपल्या समोरच निघाल्या म्हटलं आणि सांगितलंही नाही उलसक. आपण सांगत नाही का व? हा बाई, आपल्यासारखी असती ना म्हटलं एखादी तर सोबत घेऊन गेली असती म्हटलं का बा चल बा आपल्याच गावातल्या होया येली माहीत नाही बा, तर चल सोबत जाऊ यायच्याच म्हणून. तर अशा तर हलकट आहे म्हटलं बाया. हलकट काय व, चांगलाच हलकट आहे म्हटलं. अशा बायासोबत तर बोलायला नाही पुढत म्हटलं बाई. पण आपण म्हटलं आपण कोणाला सांभाळून घेतो, ह्या बाया म्हटलं कोणाचा थाप नाही लागू देत म्हटलं आपल्यासोबत. ओय चिंके, चल तर काय आपण बाहेरच्या गेटजवळ जाऊन फोटो काढू मस्तपैकी. हा हा चल ना चल, मस्त फोटो निघते तिथं, चल लवकर आपण जाऊ. हा बाई, असे धंदे नाहीत म्हटलं आपल्याकडून करणं, ह्या बायकाला यायचं आहे. अमाय पोरी कुठे गेली आई? तूच तू आता आता फोटो काढतो फोटो काढतो करून दिसून नाही राहिला बाई. कुठं गेल्या हो, कुठं गेल्या पाहिजे ना. हा हो मोबाईल घेऊन गेल्या बाई, मोबाईल नाही ठेवल्या. एखादा फोन लावला असता तर कुठं गेल्या आणि कुठं नाही बिचाऱ्या तर हारपून बारपून जाईन बाई, लस गर्दी आहे ना आज. माय कुठे गेल्या असं पोरी पाय पहिले, पोरी पाय चल लवकर, कुठं गेला काय माहीत. माय पोरगी गिरगी हरपली ना, माय नवरा धरतेच बाई मला आधीच म्हणे बरोबर पाहिजो बरोबर पाहिजो, लय गर्दी राहते तिथं बाई. माय नवऱ्याचं काही सांगता नाही येत, माय पोरीतला जीव आहे त्याचा, मला झोडलं गिडलं तर दिसू दे बाप्पा गजानन महाराजा, माय पोरगी दिसू दे. हा बाई चल लवकर, उभं नाही राहिल पुढत बाई, कुठं गेल्या आणि कुठं नाही, चल लवकर पाहायला चल बाई त्याला पहिले. माय माय पोरगी नाही दिसू राहिली, माय कुठं गेली असं हो? माय नवरा तर मला मारायचाच वय दिसली गिसली नाही तर कुठं गेली असं माय पोरगी. ए ना थांब ना पाहू ना आपण, माई पोरगी आहे नाईची पोरगी आहे, जाऊ पाहिले थांब, लवड गिडू नको बापा, लोक म्हणून काय झालं आणि काय नाही. आपण कोणाला विचारून पाहू इथं कोण पाहिलं काय तर इथंच तो उभ्या होत्या आता इथंच असून थांब पाहू आपण, लढू नको तू. पाय मी तुम्हाला म्हटलं होतं ना चल म्हणून, आपली आपल्याला पाहत असून पाय म्हटलं त्या कशा पाहू राहिल्या, कुठं गेल्या आणि कुठं नाही, त्याला वाटलं हरपली आपली पोरगी. पाय म्हटलं फोटोच्या मागा लागलो आपण आणि आपलं लक्षच नाही म्हटलं आईला सांगायचं आपण तिकडे चाललो म्हणून, आता त्या आपल्याला पाहू राहिल्या. हो ना आपण सांगून जायला लागत होतं बाई त्याला, आता त्या ललू नाही राहिला म्हटलं पाय मग इथं ललू नाही राहिली. ओ आई ओ आई पाय आम्ही इकडे आहे म्हटलं, हे पाय तुमच्या मागं आहे इथंच आहे. काय आलं बाई पोरी बाई कुठं गेली तर चल बाई चल चल लवकर त्याच्याजवळ. काय बरं आल्या का नाही तर म्हटलं ना तुला लडू गिळू नको, इथंच असन पाहू म्हणून आपण त्याला. पाय आल्या बातच आल्या म्हणून आल्या आता, आणि हरपली गिरपली असते तिकडे तर गर्दी किती आहे बाई. कावा कुठं चालली गेली ती सांगितलं नाही काही नाही, हरपली गिरपली त्या बाप मलाच मारून म्हटलं आधीच म्हणे बरोबर आणतो तिला, हरपली गिरपली तर पाय कधी. अहो आई मी इथंच गेलतो ना फोटो काढायला गेलतो, ह्या बाहेरच्या गेटजवळ मस्त फोटो निघते म्हणून तिथं गेलतो फोटो काढायला. हालपत गेलो नाही आम्ही येतो बरोबर तुमच्यासोबत. व मोठा हुशार झाल्या बरोबर येतो आलाय हो, बाता तिकडे तिकडे चाललं ते म्हटलं आता पा कधी हात गितं सोडले तर आता हात धरून चला म्हटलं आमचे. हा आणि तुला सांगतो माझ्या हात सोडायचा नाही म्हटलं आता, आता कधी सोडला तर पाय. बरं चल मग आता आपण महाप्रसाद घेऊन घेऊ पटकन, बाई बंद गिंद होऊन जाईल तिथं म्हणते पाच वाजेपर्यंत साडेतीन म्हणते ते तीन ते साडेतीन तर वाजली आता. चल मग जेवून घेऊ आपण पटकन आणि मग अजून आपल्याला राहा लागते तर रूमही शोधा लागते आज. चल बरं चला मग पटकन चला.